पुराणामध्ये एक कथा आहे, विश्वामित्र ऋषी आणि मेनका. विश्वामित्र ऋषींची तपश्चर्या भंग करण्यासाठी नर्तकी मेनका हिला पाठवले जाते. तिच्या रूपाला, नृत्याला भाळून त्याची तपश्चर्या भंग होते. जिथे देवदेवतांचे बाईपुढं काय चालले नाही, तिथे कलियुगात सर्वसामान्य मानव काय चीज आहे. अशीच एक घटना सासुरे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे घडली. लुखा मसला येथील माजी सरपंच व ठेकेदार गोविंद बर्गे हे तुळजाभवानी कला केंद्र, पारगाव, तालुका वाशी येथे जात होते. तेथे सासुऱ्याची नर्तकी पूजा गायकवाड ही त्या कला केंद्रात नाचत होती. दोघांची नजरानजर झाली. एक कटाक्षातच ती त्याच्या मनात भरली. बोलाचाली सुरू झाल्या. ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. विवाहित, भरल्या संसाराचा गडी, पण तिला काय पाहिजे ते काय नाही ते देऊ लागला. पूजा व तिच्या भावास महागडा मोबाईल, बुलेट घेऊन दिली. आईला घर बांधून दिले. मावशीच्या नावाने प्लॉट दिला. नातेवाईकाच्या नावाने तीन एकर जमीन, सोनं नाणं सर्व काही दिलं, तरीही तिचं पोट भरणा. गेवराई येथील प्रशस्त बंगला माझ्या नावावर करून दे आणि भावाला पाच एकर जमीन घेऊन दे म्हणून तगादा सुरू केला. वारंवारच्या त्रासाला कंटाळून एकदाच काय ते मिटवण्यासाठी, तिने आपल्याला पहिल्यासारखे बोलावे यासाठी तो तिची आईला भेटण्यासाठी सासुरे येथे आला. पण मानसिक तणाव आणि इज्जत, त्रासाला कंटाळून तिच्या घराजवळच गाडीत गोळी घालून स्वतःला संपवून घेतले, असा प्राथमिक अंदाज आहे. नर्तकी पूजा गायकवाड हिला पोलिसांनी अटक केली आहे. मात्र त्यांचे नातेवाईक यांची तक्रार आणि घटनास्थळी पोलिसांना संशयास्पद गोष्टी आढळल्याने ही आत्महत्या की हत्या याचा तपास वैराग पोलीस करीत आहेत. जीव लावला की लूट सुरूच. कला केंद्रात गेलेल्या मदनाला जर कला केंद्रात नाचणाऱ्या मंजिरीचा बाण लागला की मदनाची लूट सुरू होते, ती अगदी भिकारी होईपर्यंत. शेवट काय तर बाईचा नादानं स्वतःला संपवलं. बाईचं कोडं भल्या भल्यांना सुटलं नाही, म्हणूनच म्हणतात बाईचा नाद घाली मरणाला साद. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.